जय हिंद मित्रांनो, आपण आलो आता नदीले. मास चाळून जाळ्यान धरायचा. हे यार रोशन आले, त्याला आज सुट्टी होती. साहिल आलं इकडे. साहिल इकडे ये रे. हा. आणि आमचा मेन कार्यकर्ता आहे बरं की, याचे इशारे सगळे. आणि ते तिकडे एक दाजी बसले. इकडं आपला गणेश पारधी चाललंय जाळच वाढायला. येडो चाळवायचंय आपल्याला आता. बरं पाहू किती माल भेटत आहे. असं दिसता बरं खवले, मग गवस आवरता का नाही आपल्याला काय माहिती. इड जाळी हा तिकडं उगवीत. तुम्हाला आता थोड्या वेळानं दाखवित. जय हिंद मित्रांनो. यार आता मास आणला आम्ही, जवळ जवळ जाळ आणलंय. ये यार साहिल ये इकडं, गणेश इकडं, रोशन आणि इकडं आता द्रोणागिरी खाऊन आम्ही उतरणार हा पाण्यात. मग काय इकडं खवली आहे बरं का, चिलापी, पण मग तुम्हाला दिसता का नाही काय माहिती. आवडा जवळ आणलंय, आवडा डबाळ यार फार जवळ जवळ आणलंय. खवलेले उडून जातात जाळ्यावरून, पण एक लय मोठा आहे, पण मग तो आवरत होत नाही. यार इडे एक चिलापी तुम्हाला दिसत एक नाही. यार इडे. चालेल, डबल तुम्हाला व्हिडिओ काढून दाखव.
काढलाय का?
हो. यार चिलापी आता.
हा चिल्लापी कशी?
मायला गारटलो लय हालत मोबाईल.
इकडे दे तू. अरे इकडे दे.
खाली बस तू. धर नीट धर.
या पाकाची गारटलंय.
गारटलो रे. मास दाखव मास.
या ना इकडं एक हे गावले.
जास्त नको पाण्यात नेऊ.
चिल्लापी गाड रे मला.
जाळा दाखव आपल्याला कवडा जवळ आणलंय आपण यार.
सांगितलं वॉटरप्रूफ का कुछ तो फायदा हुआ.
अरे तिकडं दादा इकडे एक उडला.
असं उडून जाऊ राहिलं आता खवले. बस आता शेवटलं दाखवी तुम्हाला.
बस का, ठेवू का? शेवटलं दाखवतो.
माधरली डायरेक्ट. अरे वो डोकंच लय मोठं होते बारका ते, हा.
पा माल.
दाखव ना तू.
लय मोठा आहे.
वांबुट दाखवले. एक घोडं खाणारी गँग आहे बरं का आमच्या खेकडा.
नाही नाही नाही, नाही खात.
आम्ही नाही खात मग.
खेकडांना द्यायचं आहे तिकडं. खेकडा पाळणार नाही इकडं, तुम्हाला एखाद्या दिवशी दाखवतो. हा. एक लय मोठी चिलापी होती रे, 3-3.5 किलोची हातातून गेली. खावले खावले ती एक लय मोठा होता, तो दिसलाच नाही मादरच त्याच्या आईला उडून गेला.
तिकडे एखादी दगडी खाली मोठा.
यार ताजा माल नदीचा आणि एकदम पारंपरिक पद्धतीने पकडलेला आहे जाळ्यानं.
ताजा.
दरवाजा चावी.
यार जाळी.
आणि स्टिंगचा लय वापर होतो बरं का दाखवलं.
हं. वांबट दाखवलं ना.
बघ ना, असं बाटल्या भेटल्या का कुणा काय दाखवतो आम्ही ते.
हं. या अशा स्टिंगच्या बाटल्या बांधायला लागतंय बरं का जाळेल.
राईट.
मग काय.
दोन भावना अंडरपॅन्ट नाही पिळली काय? हा, नाही पिळली.
कशीच घेतली गुंडाळ.
भिजले का तर ओली तरी.
ही आमची गँग.
ते तो भिजून दिली नाही काय?
अरे पिळली मामा.
आमची नदी.
दाखव ना मला ह्यो नवीन शूटर आहे आता.
दाखवून जाय.
ये ये आता भावी शूटर आमच्या नंतरच. आता आमचा मास्टर माइंड तिकडं आता पाय देऊ राहिलाय काय. अरे.
वस्तू कशी?
हा.
वस्तू कशी?
अजून एक वांबूट होता पण ते एक दिसलं नाही. आणि एक चिलापी गेली मोठी 3.5 किलो आली. या बारकाल्या गुतल्या.
जाळा तोडून गेली.
हा ना, या सुताडी जाळा तोडून गेली.
जाळा बाहेर
अरे वरून प्लस या जाळा, प्लस या जाळा,
प्लस जाळा या या मधून होता आणि या बाहेरून धडाधड उडून द्यायला.
आणि या मायनस या घातलाच नाही.
या मायनस कडलच होता या मायनस. चालेल आता मित्रांनो, या मास खायला कोणाला कंच आवडतात ते.
मोबाईल पाहिजे तुझा.
सगळ्या व्हरायटीचा मासा इथे.
मोबाईलच मासा. माझ्या लाल मासा पाहता बर का, तुमच्याकडे नाही दिसत लाल मग.
मग काय, भेटू आपण आता डबल एखाद नवीन अशीच इंटरेस्टिंग व्हिडिओ मध्ये.
काय असेल ना पाहता.